आपण पाहत आहात Karad today news.
मकर संक्रांतीचा सण जवळ आल्याने कराडच्या कुंभारवाड्यात संक्रांती बनवण्याची लगबग सुरू झाली आहे. मकर संक्रांतीच्या सणात संक्रांती अर्थात सुगड्यांना अधिक महत्त्व आहे. संक्रांती बनवण्यासाठी पारंपरिक चाक कालबाह्य झाल्याने मोटारीवरील चाकावर संक्रांती बनू लागले आहेत. कुंभारवाड्यात ठिकठिकाणी मातीच्या संक्रांती तयार होऊ लागल्याचे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात. लोकल का नाही? लोकल.